ग्रामदेवता आई पद्मावती देवीच्या सानिध्याने पावन झालेले वेळवी गाव आणि याच छोट्याशा गावात नावारूपास आलेले श्रद्धा शिक्षण संस्था दापोलीचे हे विद्यालय. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये श्रद्धा शिक्षण संस्था दापोलीची स्थापना करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष श्री सूर्यकांतजी दळवी, तत्कालीन सचिव श्री भगवान घाडगे, कैलासवासी रमेशजी झगडे, श्री बबनराव शेडगे, श्री गोपीनाथजी खेतले, सौ स्मिताताई दळवी, सौ श्रुती दिनेश नायक या संचालक मंडळातील पदाधिकारी यांनी दापोली तालुक्यातील अत्यंत दुर्गम अशा वेळवीसारख्या ग्रामीण भागात संस्थेच्या या विद्यालयाची सुरुवात केली. एकाच वेळी आठवी ते दहावीचे वर्ग सुरू करणारी ही अपवादात्मक शाळा श्रद्धा शिक्षण संस्था दापोली व वेळवी पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयास पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने शैक्षणिक प्रगतीचा आढावा आपणासमोर मांडताना अतिशय आनंद होत आहे. संस्थेच्या शाळेच्या शैक्षणिक जडणघडणीत आपणासारख्या दातृत्ववान दात्यांनी दिलेल्या अनमोल योगदानातून एक परिपूर्ण सर्व सोयींयुक्त शैक्षणिक संकुल उभे राहिले आहे. पंचक्रोशीतील तीस वाड्यांमधून पाचवी ते बारावीसाठी विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा लाभ घेत आहेत. ही आपणा सर्वांसाठी व संस्थेसाठी अभिमानाची व आनंदाची गोष्ट आहे. चौथी सातवी पास नापास झाल्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी कामधंद्यासाठी जाणारी मुले आज सर्व सुविधा असल्याने बारावीपर्यंत दर्जेदार शिक्षण घेत आहेत. अतिशय दुर्गम आणि डोंगराळ अशा मागासलेल्या ग्रामीण भागात पूर्वापार सुरू असलेल्या शाळेने विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत मोलाचे योगदान दिले आहेच, परंतु अत्याधुनिक शैक्षणिक पद्धती, स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी लागणारे अद्ययावत ज्ञान, साहित्य, कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात शैक्षणिक प्रगतीत अग्रेसर होण्यासाठी आम्ही सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये परिपूर्ण ज्ञानार्जन देणारे शैक्षणिक दालन उभे केले आणि आपणा सर्वांच्या मोलाच्या सहकार्याने गेली पंचवीस वर्ष प्रगतीत भरारी मारत आहोत. ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, मजुरी करणाऱ्या कुटुंबातील प्रत्येक घरात उच्च शिक्षित व संस्कारक्षम मुले मुली घडवण्यात विद्यालयाने मोलाचे योगदान दिले आहे. अडीच हजार ते तीन हजार विद्यार्थी चांगल्या गुणांनी दहावी बारावी उत्तीर्ण होऊन समाजामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील व इतर वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर करून आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळवून देत आहेत. व माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवित आहेत. संस्थेला वेळोवेळी योगदान देणाऱ्या दात्यांकडून प्राप्त झालेल्या दातृत्वातून अध्ययनासाठी अद्ययावत वर्गखोल्या, प्रशस्त सांस्कृतिक सभागृह, कार्यालय, शिक्षक कक्ष, विज्ञान प्रयोगशाळा, ग्रंथालय, अटल टिंकरिंग लॅब, संगणक कक्ष, प्रशस्त क्रीडांगण, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह अशा शासनाच्या निकषानुसार परिपूर्ण सोयीसुविधांयुक्त निसर्गरम्य परिसरात विद्यालयाचे ज्ञानदानाचे काम अखंडपणे व निष्ठेने सुरू आहे. विद्यालयात पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा केंद्र, दहावी परीक्षा केंद्र सुरू केले आहे. भविष्यात या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना औद्योगिक व विविध उद्योगाभिमुख व्यावसायिक शिक्षण देण्याचा संस्थेचा मानस आहे. विद्यालयाने I S O मानांकन प्राप्त केले आहे. विविध क्रीडा स्पर्धांमध्ये तालुका ते राज्यस्तरापर्यंत धवल यश संपादन केले आहे. M C C scout guide उपक्रम, वक्तृत्व, निबंध, चित्रकला, विज्ञान प्रदर्शन अशा विविध सहशालेय उपक्रमात धवल यश संपादन केले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात सन दोन हजार बावीस तेवीसचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त करून तीन लाख रुपयाचे बक्षीस प्राप्त केले आहे. शालेय परसबाग निर्मिती, दहावी बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेत निकालाची उज्ज्वल परंपरा, कला, क्रीडा, स्पर्धा परीक्षा व सांस्कृतिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य सतत प्राप्त करीत आहे. शालेय संकुलासाठी जागा उपलब्ध करून देणारे कैलासवासी भाईजी आप्पाजी दळवी, शालेय स्वच्छतागृहासाठी जागा उपलब्ध करून देणारे कैलासवासी रमेश शंकर झगडे व श्री नरेश शंकर झगडे, शाळेसाठी खोल्या उपलब्ध करून देणारे कैलासवासी देवीचंद निमदे, कैलासवासी हरिश्चंद्र शेठ कदम, कैलासवासी धोंडू शेठ तटकरे, कैलासवासी दत्ताराम दळवी, कैलासवासी राजाराम दळवी, कैलासवासी गजानन केळसकर या सर्व कुटुंबियांच्या H P C L company आणि पंचक्रोशीतील सर्व दानशूर व्यक्तींच्या योगदानाबद्दल शाळा संस्था सदैव ऋणी राहील. सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत विद्यालयाला व संस्थेला मदत करणाऱ्या सर्व कार्यक्रमात सक्रिय सहभागी झालेल्या सर्व मान्यवर, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी संघटना, पदाधिकारी, शालेय समिती सदस्य, समन्वय समिती, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, संस्था कार्यकारी मंडळ, विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून संकल्पपूर्वक पुढील वाटचाल व ज्ञानदानाचे काम संस्था आणि शाळा अविरतपणे सुरूच ठेवेल. त्यामध्ये आपल्यासारख्या दातृत्वरूपी व्यक्तिमत्वांच्या सहभागाने ज्ञानदानाचा यज्ञ अखंडपणे सुरू ठेवण्याचे काम करेल, यात तीळ मात्र शंका नाही.
दूर दूर उभी आहे आता माझी शाळा.
दूर दूर उभी आहे आता माझी शाळा.
मी बाहेर उभा घेतो अंगावर झळा.
मी बाहेर उभा घेतो अंगावर झळा.
दूर दूर उभी आहे आता माझी शाळा.